विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. आपले हिंदुत्व स्पष्ट आहे. आपल्या हिंदुत्वात हृदयात राम व हाताला काम आहे. मात्र विरोधकांचे हिंदुत्व इतरांचे घर जाळणारे असल्याचा घणाघात shivsena उबाठा गटाचे नेते Aditya thakare यांनी दापोली येथे केलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या निवडणूक प्रचाराकरिता आले असताना ते बोलत होते आणि यावेळेस बोलताना ते पुढे म्हणाले की आज येथे साठ टक्के महिलांची उपस्थिती आहे, ते कौतुकास्पद आहे. येथील गद्दार, चिंधीचोर आणि गुंड यांना घाबरण्याचं काम नाही. गल्लीतल्या गुंडांना पण आपण फार मोठे वाटतो. आपण येथील जनतेला, मतदारांना हिंमत द्यायला आलेलो आहोत. येथील मतदारांवर, जनतेवर जर कोणी हात उचलला तर आपले सरकार आल्यावर त्यांना आपण बर्फाच्या लादीवर झोपवू, असा इशारा देखील यावेळेस त्यांनी बोलताना दिलाय. यावेळेस बोलताना शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी गद्दारांना या निवडणुकीत मातीमोल करायचे आहे, याकरिता संजय कदम यांना निवडून द्या. ही लढाई गद्दार विरुद्ध खुद्दार व धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे देखील म्हणाले. यावेळेस व्यासपीठावर माजी आमदार संजय कदम, डॉक्टर चंद्रकांत मोकल, सचिन कदम, आमदार भास्कर जाधव, अमोल कीर्तीकर, सदानंद कदम, सायली कदम, माधव शेटे, मुजीब रुमाने, खालिद रंखागे, विक्रांत जाधव, ऋषिकेश गुजर, शंकर कांगणे, सचिन तोडणकर, भाऊ मोहिते, डॉक्टर उमेश पवार आणि सौ अमरे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नेते या ठिकाणी उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.